आपल्या मंगरुळ कोळे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या जिल्हा परिषदेचे उमेदवार कुमारी मृणाल पाटील आणि आपल्या विभागाचे पंचायत समितीचे उमेदवार श्रीयुत नितीन काळे या या दोन्ही उमेदवारांच्या निवडणूक प्रचार सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले विभागातले सर्व मान्यवर पदाधिकारी, जमलेले सर्व ग्रामस्थ, या परिसरातून आलेले सर्व कार्यकर्ते, उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी, सर्व तरुण युवा कार्यकर्ते, उपस्थित सन्माननीय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी आज पलीकडच्या काळगाव विभागातल्या दोन गावांचा कार्यक्रम करून आपल्याकडे आलो आणि या विभागामध्ये पूर्वीसारखी परिस्थिती नाही हे स्वतःच लोक या ठिकाणी सांगतायत. मगाशी कसनीमध्ये कसनीतनं वर पलीकडं काळगाव टेटमेवाडीकडे एक रस्ता जाऊन तिथून खाली काळगावमध्ये आलाय. एक मावशी सभेमध्ये म्हटल्या की पूर्वी म्हणले आम्हाला काळगावला जायचं म्हटलं तरी हिथनं खाली उतरायला लागायचं आणि पुन्हा मोरेवा तुमच्या पवारवाडीत कुत्र्याचे उतरून मग तळमावल्याकडं पुन्हा कुंभारगावला काळगावला जायला लागायचं. आता म्हणले तसं नाही, आता आम्ही वरनंच खाली जातोय आणि पलीकडं म्हणले डोंगरावरूनच काळगावला उतरतोय. मी म्हणलं कसं कसं झालं हे? त्या हुशार होत्या मावशी, तुम्हाला सांगतोय. ती म्हणली आमच्या वाघानं केला म्हणले रस्ता. हे ही बोलकी प्रतिक्रिया. इकडं मी भाषण करत होतो आणि खालनं ती मावशी बोलत होती. अंकुश शेठ, ही बोलकी प्रतिक्रिया. महिला सुद्धा जागरूक झाल्यात. रस्ते कुणी केले, डोंगर फोडून वाटा कुणी केल्या, ह्या सर्वसामान्य महिला सुद्धा आता पुढारी नेता भाषण करत असताना सुद्धा खालनं बोलायला लागल्या. जितकरवाडीच्या पुलाचा विषय बापूंना म्हणतात मनोजला, बापूने आता भाषणामध्ये मांडलं. पाणी प्यायला गेला वाटतं भाषण केलं. हा इथं आहे, मला वाटलं घसा कोरडा पडलं पाणी प्यायला गेला. जितकरवाडीचं किती अवघड काम होतं, सहज झालं का ते काम? पलीकडं मतं किती आहेत कधी विचारलं का मी तुम्हाला? दोन वाड्यांसाठी रस्ता केला आपण. अरे हो का नाही म्हणा ना. मी कधी किती पैसे टाकले आपण मला सांगा. मताचा हिशोब केला तर किती पैसे एका मताला झाले? पण तसला विचार मी कधी केला? अधिकाऱ्यांनी चार वेळा ती फाईल परत पाठवली. दोन वेळा मी स्वतः बैठका घेतल्या साताऱ्यामध्ये आणि शेवटी मंत्रालयामध्ये तो प्रस्ताव आल्यानंतर आपण त्या ठिकाणी विशेष बाब म्हणून त्या कामाला मान्यता दिली. मी तिथं मतं किती पडली, मतं किती पडणार आहेत याचा कधीच विचार केला नाही. आज एवढे रस्ते झाले भागात, एवढे पूल झाले, वरच्यावर डोंगराला डोंगर जोडला गेला रस्त्याने.
हे दोन हजार चौदाला मी आमदार झाल्यानंतर ह्या दहा वर्षात झालेली काम आहेत. रस्ते करायचं काम कुणाचं आहे? यापूर्वी मान्य आमदार आपल्या तालुक्याचे विक्रमसिंह पाटणकर दादा एकवीस वर्ष आमदार होते. पाच वर्ष त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं होतं. हे रस्ते नाहीत कधी झाले, हे आपण केले. काय रस्त्याची अवस्था, ढेबोडीचे जिंतीच्या रस्त्याची अवस्था काय होती? पाटाचा का त्या गाडींच्या पाट तुटायचे त्याचा उल्लेख मनोजनं केला, ही वस्तुस्थिती आहे. आज उमरकांचनपर्यंत काम झालं, पुढचं जिंतीपर्यंत काम ह्या वर्षी या ठिकाणी आपण करणार आहे. म्हणजे इथं ढेबवाडीसनं आला की उमरकांचन, तिथनं आला की जिंतीतनं वर मोडकवाडीसनं चढला की परत मांगडेवाडीतनं पलीकडच्या वर सातारला जातोय आपण. पठारावरची गावं, डोंगरावरची गावं, वाड्या वस्त्या बारमाही रस्त्याने जोडायचं काम आपण केलं. अनेक भागात आता निगड्याचा पुनर्वसनाचा प्रश्न आहे, गुट्टीलचा पुनर्वसनाचा प्रश्न आहे, सावंतवाडी जिंतीचा पुनर्वसनाचा प्रश्न आहे. सगळे प्रश्न या ठिकाणी आपण सोडवले. पण आता काही लोक येत आहेत निवडणुकीपुरतं, त्यांना ही गावं निवडणूक झाल्यावर दिसत नाहीत. जिंती कुठं आहे, जितकरवाडी कुठं आहे, वरती मोडकवाडी कुठं आहे, मांगडेवाडी कुठं आहे, सातर कुठं आहे, माळुंगडेवाडी कुठं आहे. ही गावं विधानसभेच्या निवडणुकीला दिसत आहेत, जिल्हा परिषदची निवडणूक आली की दिसत आहेत. इतर वेळी ह्या गावाला काय रस्ते आहेत का नाही, पूल आहेत का नाही, लाईटची सोय झाली का नाही, शाळा तिथल्या बांधल्यात का नाही, जी रोज लोकांना गरज आहे त्या बाबींकडं ही माणसं कधी बघत नाहीत. ही व्यवहारी माणसं आहेत, व्यवहार फक्त ह्यांना कळतो. आणि निवडणुकीपुरतं यायचं, बरं असं कार्यकर्ते नाही भेटले की कोणतरी म्हणलं मगाशी की ह्याच्या दारात गाडी लाव, त्याच्या दारात गाडी लाव, आणि मग ह्यो फुटला त्यो फुटला. तर निवडणूक म्हणल्यानंतर एखादा दुसरा नाराज असतो, इकडून उठतो तिकडे जातो, मग तेवढाच फोटो काढायचा, तेवढाच फोटो व्हायरल करायचा आणि गाव फुटलं म्हणून सांगायचं. मी म्हणतो त्यांनी काय करतात ह्याच्याकडे आपण लक्ष देण्यापेक्षा आपण काय करायचे ह्याच्याकडे आता लोकांनी या ठिकाणी मतदारांनी लक्ष दिलं पाहिजे. आपलं काम आजपर्यंत कुणी केलं, राहिलेलं काम पुढं कोण करणार आहे, मागचं केलेलं असेल तर तीच माणूस आपलं पुढचं काम करेल. या सगळ्या गोष्टीचा विचार उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला मतदान करताना आपण सगळ्यांनी केला पाहिजे. तेवढ्यापुरतं व्यवहार करायला येणारी माणसं येतील, काय चिरीमिरी समजा कोण चार माणसं हाताला लागली तर त्यांना देतील, पण ज्यानं कोणा चिरीमिरीचा व्यवहार केला असेल तो निवडणूक झाल्यानंतर जर गेला त्यांच्याकडे परत की बाबा आमच्या गावचा रस्ता नाही, आमच्या गावाला प्यायचं पाणी नाही, आमच्या गावाला काय पुलाचं सोय नाही, किंवा त्याला स्वतःला कुठं काय दवाखान्याची अडचण आली, काय लागलं, तर समोरची व्यक्ती म्हणणार आहे बाबा तुझा माझा व्यवहार निवडणुकीत होता, तुझा हिशेब चुकता केलाय, आता पुढे निवडणूक आल्यावर बघू, आता काय मला सांगायचं नाही.
आणि हे कार्यकर्ते इथं बसलेले आहेत माझे, ह्यांच्याकडे मध्यान रात्रीचं तुम्ही जावा, तुमच्या मदतीला ही माणसं आमची धावून येणार आहेत. अडचण आली तुम्हाला मध्यान रात्री या ठिकाणी उठून मदत करणार आहेत. तुम्ही पाहिलं, मी मगाचा मागा एकदा भाषणामध्ये उल्लेख केला, कोरोनाचा पण केला आणि त्याच्यानंतर अतिवृष्टी झाली, शेतं पडली, पिकांचं नुकसान झालं. गोरगरिबांना ज्यांचा हातावर पोट आहे त्यांना आपण मदत दिली. त्या कुटुंबाला महिना, दोन महिने, तीन महिने पुरेल एवढं धान्य, ब्लँकेट आपण वस्तू त्यांना पोच केल्या. काय फार मोठं केलं मी असं सांगत नाही, माझी जबाबदारी आहे की मी तालुक्याचा आमदार आहे, माझी जबाबदारी आहे की अडचणीत माझा माणूस आहे, माझ्या तालुक्यातली जनता आहे, अशा अडचणीच्या काळात आपण त्यांना मदत केली पाहिजे. कुठं होती हो ही माणसं? मावशी मला सांगा, कोविडमध्ये आपण दारं खिडक्या लावून घरात बसलो होतो, आपल्याला भीती मृत्यूची होती की काय होईल कुणाला कधी. अशा वेळी सुद्धा गरिबाच्या घरात दोन दोन तीन तीन महिन्याचं धान्य आपण पोचवलं. अनेक ठिकाणी आपण गोरगरिबांच्या घरामध्ये ती मदत पोचवायचं काम केलं. अशा वेळी ही लोक नाहीत आता जी इथं समोर येत आहेत तुमच्या, की नाही इकडं आली, मला नाही कोणावर टीका करायची, पण ही होते का तरी इथं आपली विचारपूस करायला. मग उद्या भविष्यात आपल्याला काय अडचण आली, आपल्याला काय मदत लागली तर कोण येणार आहे? तुम्ही आम्हीच आहे, आपणच एकमेकाला आहे. त्याचा विचार येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी करायचा आहे. समोरच्या बाजूला थोडीशी ताकद आहे, माथाडींची ताकद आहे, मंजुळकरांची. सांग की सगळं मंजुळ नाही तिकडं म्हणावं, तू असं बसतोस.
सांगितलं तुम्हाला साहेब, मंदरुळवर कसं काय तुम्ही येताय साहेब?
माथाडी मंजुळमध्ये जास्त आहे.
नाही, ती दोन उमेदवार मंदरुळमधला आहेत असं म्हणा, पण मी आहे.
बरं, नाही नाही, माथाडीची ताकद जरा मंजुळकरांकडे आहे, पण ठीक आहे, आपल्याला काय त्याच्याबद्दल पण काय बोलायचं नाही. असं कुणी आलं, पाहुण्या रावळ्याच्या ओळखीनं आलं, नात्यासंबंधाच्या ओळखीनं आलं, बाबांना म्हणावं तू निवडणुकीपुरता येशील, पाहुण्याचं नातं सांगशील, माथाडीचं नातं सांगशील, मग तू निवडणूक झाल्यावर मुंबईला निघून जाणार, आम्ही इकडं कोणाकडे जायचं काय अडचण आली तर. ही आमचीच माणसं, ही घरची भावकी आमची असल्या कधी एक घर आहे आमचं. त्यामुळे बिलकुल असल्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. असली लोक जरी आली रामराम श्यामश्याम एवढ्यापुरतं ठीक आहे, पण मतदान ज्यांना आपलं विकासाचं काम केले त्या नेत्याच्या पाठीशी, आणि मी जबाबदारीनं सांगतो इथून पुढं सुद्धा राहिलेली विकासाची कामं करण्याची जबाबदारी माझी आहे, एवढा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. निश्चितपणे विधानसभेला मनोज बापू म्हणले तसं ह्या भागा ह्या भागात गणात अत्यंत चांगलं मतदान मला विधानसभेला झालं, ह्याच्याबद्दल मी आभार मानलेलेच आहे. पण मला विधानसभेपेक्षा जादा मतदान ही आत्ताच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला झालं पाहिजे. आणि माझी विनंती आहे, मी जर काम तुमचं केलं असेल, आडीनडीला तुमच्या उपयोगी पडलो असेल आणि विकास कामासाठी जर माझी बांधिलकी आहे तर नक्कीच आत्ताच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कुमारी मृणाल पाटील आणि श्री नितीन काळे या दोघांचंही चिन्ह धनुष्यबाण आहे. या धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना आपलं बहुमत मत देऊन विजय करावं एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.